भारत देशातील तीस करोड भटक्यामुक्त समाज बांधवांना माझा जय भारत, जय भारतीय संविधान. साथियो, मी दिल्ली येथे आलो. दिल्ली येथे आपले लाडके खासदार आदरणीय वानखेडे साहेबांना आज मी भेटलो, अ, जे की भटक्यामुक्तांचे प्रत्येक गोष्टीसाठी ते पाठपुरावा करत असतात. तिथं ज्यावेळेस एम एल ए होते त्यावेळेसही त्यांचं नाव आम्ही ऐकलं होतं. आज त्यांना दिल्ली येथे निवेदन दिले. तर अ, साहेब, हे भटक्यामुक्तांना सीड्स योजना काढली होती भारत सरकारने, दोनशे करोड रुपये बजेटमध्ये दिले होते. त्यात आपल्या अमरावतीतल्या सगळ्यांचे सीड्स योजनेचे फॉर्म भरले, पण अजूनही केंद्रीय सामाजिक न्याय अधिकारिता मंत्रालयाअंतर्गत त्या योजनेचा अ, कोणताही लाभ भेटलेला नाही. तर साहेब, आपल्या पूर्ण भारत देशातील आणि अमरावती जिल्ह्यातील भटक्यामुक्त समाजाला काय संदेश आहे?
नाही, निश्चितच जे तुम्ही भटक्या विमुक्त जातीसाठी करता, जमातीसाठी करतायत, ते निश्चितच स्वागतार्ह आहे आणि ते तुमचं काम नसून आमच्या लोकप्रतिनिधीचं सुद्धा काम आहे. ही जमातच मूळ भारतीय आहे आणि आदिवासी म्हटलं की ते जसं की आता वनवासी वगैरे शब्द लावतात, पण खरे मालक म्हणजे आपण आणि त्यांचे न्याय हक्क असतो, ते न्याय हक्कासाठी लोकप्रतिनिधी म्हणून प्रत्येक लोकप्रतिनिधीचं काम आहे की या वंचित घटकांसाठी लढणं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ए डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेतच मूलभूत अधिकारांमध्ये एस सी एस टीसाठी मोठमोठे प्रावधान करून ठेवलेलं आहे आणि त्याची अंमलबजावणी शासनानं करणं गरजेचं आहे. परंतु दुर्भाग्यानं ते शासन करत नाही. येणाऱ्या काळात आम्ही आमच्यासारखे लोकप्रतिनिधी जे आंबेडकरी विचारांचे आहेत ते यासाठी प्रयत्न करू.